पहिला पहिले तर मी पक्षाचा धन्यवाद करीन की त्यांनी आपल्या मूळच्या शिवसैनिक, तळागाळातल्या शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम केलं. आमचे आदरणीय संजय राऊत साहेब, आदरणीय अनिल देसाई साहेब, आदरणीय परब साहेब यांनी फोन केला आणि आदरणीय उद्धवजी आणि आदित्य साहेबांचा आदेश दिला. इकडे आमचे विजय कदम उपनेते शिवसेनेचे आले होते, त्यांना सांगितलं की नितीन तीवारी यांना प्रभाग अठ्ठावीसतून खुल्या प्रभागा प्रवर्गातून तिकीट देण्यात यावी, ए बी फॉर्म देण्यात यावे आणि त्या पक्षांना मला दिलं पण. पण आता याच्यामध्ये कसं आहे की आजकाल भारतीय जनता, आमचा राजकीय शत्रू हा भारतीय जनता पार्टी आहे आणि आमच्या राजकीय शत्रूसोबत किशोर कुमेरियासारखा माणूस हात मिळवणी करेल असा आम्हाला आभास नव्हता आणि आम्हाला माहीत पण नव्हता की उद्धव साहेबांनी ज्या माणसाला एवढं प्रेम दिला, चार वेळच्या नगरसेवकची तिकीट दिली, त्यांना आमदारी दिली, उपमहापौर केलं, एवढा मोठं घडवलं, एवढा मोठा केला, एक आम शिवसैनिक नंतर किशोर कुमेरियाला एवढा मोठा घडवला, तो व्यक्ती धोका करणार आम्हाला कोणाला माहीत नव्हता. विजय कदम किंवा संपर्क प्रमुख कोणाला माहीत नव्हता. ह्यामधून जेव्हा त्यांना माहीत पडलं की भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग अठ्ठावीसमध्ये मागच्या वेळी ओपन प्रवर्गामध्ये विन झालेला पिंटू झलके यांना ओबीसी प्रवर्गामधून ए बी फॉर्म भेटला किंवा तिकीट भेटली, त्यावेळी त्यांनी निश्चय केला की ते ओपन प्रवर्गामध्ये, मला ओपनशिवाय जाता येत नाही, मातोश्रीचे आदेश होते की मला ओपनमध्ये फॉर्म भरायचे आहे, पक्षानं पण मला ए बी फॉर्म ओपनमध्ये दिलं. मी ओपनमध्ये आपला फॉर्म घेऊन जेव्हा सेंटरवर पोचलो तेव्हा मला निवडणूक अधिकारीकडे माहीत पडलं की त्यांनी ऑलरेडी माझ्या खुल्या प्रवर्गात ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म टाक टाकलेला आहे, कारण की तिथे किशोर कुमेरियाला किशोर कुमेरियाला ओबीसीमधून आमच्या पक्षानं दिलं होतं आणि मला ओपनमध्ये मंगला गौरे दोन वेळाची नगरसेविका आहे, त्यांना एक महिलामध्ये आमच्या खूप छान पॅनल होता. आम्ही अजून एक चांगली महिला इंटेलेक्च्युअल आम्ही पाहून ठेवली होती. आम्ही प्रभाग अठ्ठावीसमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची चारची चार जागा काढण्यास सक्षम होतो. हा बालकिल्ला आहे, कारण की वीस वर्षापासून इथे नगरसेवक आहे. किशोर कुमेरियाला वहम आहे की ते शिवसैनिक जिंकून देतात त्यांना. किशोर कुमेरिया स्वतः जिंकत नाही, लोकांमध्ये मशाल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रती प्रेम आहे, परंतु किशोर कुमेरियांना अवसरवाद बघून हे जाऊन जे काम विश्वासघात केला, शिवसैनिकांशी पण केला आणि पक्ष प्रमुखांसोबत पण केला, हा त्यांनी करायला पाहिजे नव्हता. मग आम्हाला जेव्हा माहीत पडला, तर आता फॉर्म तर मी पण ए बी फॉर्म टाकला आहे, त्यांनी पण ए बी फॉर्म टाकला आहे, पण ह्यावेळी ओबीसीमध्ये आमचे पद रिक्त लागले आणि एक महिला जी अजून द्यायची होती तो पण आतापर्यंत माहीत नाही कोण आहे. म्हणजे आमच्या दोन सीटाच्या जिकडे आम्ही एकदम ठामपणे निवडणूक म्हणजे निवडून आलो असतो असा आमचा बालकिल्ला होता, तिकडे किशोर कुमेरियाचा घात केल्यामुळे माझी दावेदारी खतऱ्यात आली आणि आता मला अपक्ष लढावं लागेल असं जर झाला, कारण की त्यानं पहिले एबी फॉर्म टाकला. आता त्याच्यामध्ये काय होते ते आपण बघू. आणि दुसरी एक जे ओबीसी आहे ती वॅकंट राहिली. एक अजून महिला जी आपण जिम्मेदारी किशोर कुमेरियाकडे सोपवली होती ती वॅकंट राहिली. म्हणजे हा पक्षासोबत किती मोठा विश्वासघात झाला. हा विश्वासघात एक महानगर प्रमुख जिम्मेदार माणूस करतो, त्याला सगळे पॅनल बरोबर कसे निवडता येईल त्याची जिम्मेदारी होती. त्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी आणि भारतीय जनता पार्टीला लाभ मिळवून देण्याकरिता स्वतःच्या लालचा लालसाकरिता त्यांनी हे विश्वासघात केला असे माझे आरोप आहे. तरी मी उद्धव साहेबांच्या तळात गळातला शिवसैनिक, मी आम्ही कठीण परिस्थितीमध्ये पण उद्धव साहेबांसोबत राहिलो, आता पण उद्धव साहेबांसोबत आहो, उद्याला पण उद्धव साहेबांसोबत राहू. मी त्यांच्या शिवसैनिक हा रण लढणार आणि जिंकणार. आता मी हा रण लढणार आणि मी मशालचा दुपट्टा घालूनच मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच शिवसैनिक बनून हा इलेक्शन लढणार आणि ही निवडणूक लढणार. आणि साहेब मी वचन देतो आपल्याला, आपल्या पक्षप्रमुख साहेबांना वचन देतो, ही सीट काढून दाखवणार.
अ, काय सांगाल की उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शिवसेनेचं नाव जेव्हा येतो आहे तर नितीन तीवारी हा नाव संपूर्ण नागपूरमध्ये फ्रंटवर येतो आहे, तरी सुद्धा एबी फॉर्मचा घोळ जो झाला आहे तर पक्षाने याच्यामध्ये काहीतरी पुढाकार घेऊन हा तुमच्या फॉर्मसोबतचा एबी फॉर्म आला सक्षम करू शकतात काय?
पहा, मी पक्षासाठी जे काही केलं आहे ते माझ्या आपल्या पक्षासोबत, मी पक्षाचा एक मामूली शिवसैनिक आहे, मी आपला फर्ज, मी आपला कर्तव्य पार पाडला, परंतु पक्षांना माझ्यासोबत न्याय केला. मी पक्षाला कोणी दोष देऊ शकत नाही. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय आदित्य साहेब यांनी मला न्याय दिला. यांच्यासाठी मला अनिल देसाई साहेब, माननीय परब साहेब, माननीय संजय राऊत साहेब सतत नितीन तिवारीसाठी फोन केला. जेव्हा आमची अलायन्स सुरू होती काँग्रेसला तेव्हा पण शहर अध्यक्ष विकास ठाकरे सोबत संजय राऊत साहेबांची, अनिल देसाई साहेबांची, अनिल परब साहेबांची बोलणी झाली आणि त्याच्यानंतरही ते पक्षांना माझ्यासोबत न्याय केला. फक्त गद्दार म्हणून किशोर कुमेरियांना पक्षासोबत आणि माझ्यासारख्या शिवसैनिकांसोबत दोन्ही सोबत त्यांनी विश्वासघात केला असं माझं म्हणणं आहे.
अ, जर लढाई जर झाली किशोर कुमेरिया वर्सेस तिवारी होणार की शिवसेना वर्सेस तिवारी?
हे लढाई शिवसेनाच्या, तर मी तळागाळातला शिवसेना, ही लढाई शिवसेना नितीन तीवारी वर्सेस भारतीय जनता पार्टी होणार असं म्हणतो मी.